गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झोप येत होती खूप, पण तरी उठली. कशी दिसून राहिली मी? <laughs> सुहानी येत होती. हे बघा सकाळचं वातावरण, सूर्य किती छान प्रकारे उगवलेला आहे, हे का नाही बरं? हां. आणि हे माझ्या भावाचे मुलं, ते आता शाळेची जात आहे, ऑटोची वाट बघत आहे, पण ऑटोवाला काही येऊन नाही राहिला, आहे का नाही? बाय बाय म्हणा लेकरांनो. आता मी चालली घरामध्ये. कोलगेट नव्हतं, आता दुकानात जातो. काय करावं या कोलगेटचं? ये नंदनी, हाय म्हणणं वय पोरी, ओय हाय म्हणणं, हाय. <laughs> चला आता आता चाय वगैरे घेतलं. आता सुहानी येते तर थोडं साफसूफ करतो, तयारी करतो, है ना. हे आहे दादा, अजय दादा, तो आलता होता सकाळी सकाळी चाय पियायले. आता घर साफसूफ करतो. हे विचार आहे माझा. बघा आता किती घर गंद झालेलं आहे. आता लवकर फटाफट लगे साफसूफ करायला लागतो. पहिले बेडपासून सुरुवात करतो. उशीमध्ये खोळ टाकते मी <laughs> पहिले काम, आणि नंतर तुम्हाला काय सांगू आता. <laughs> सुहानी येते तर मी इतकी खुश आहे. माझ्या पूर्ण फ्रेंडला सांगितलं, माझी फ्रेंड येऊन राहिली. हे बघा, मी आता झाडझूड करून तर राहिली. माझी TV आहे, मला भेटलेली फर्स्ट प्राईज. सर्व आवरून राहिली आता मी. अरे यार, हे वायर, अरे मोई मोई. <laughs> Oh my god, my TV, माझी लाडाची TV ती. आता झालं घर वगैरे आवरलं. बघा किती साफसूफ केलेलं आहे मी. ही नंदनी आहे, हे माझा भाऊ आहे, त्याची तब्येत खराब आहे. मम्मी मम्मी थोडी रागात आहे. मम्मी हाय म्हण, नाही हाय म्हण, हाय. <laughs> चला मग मी आता व्हिडिओ काढायला चालली. तो मागचा आहे सोनू दादा. कॉलेज लुक आहे, तुम्ही बघू शकता. हे ना, छान दिसून राहिली ना मी? सांगा. हां, छान दिसून राहिली. आम्ही चाललो व्हिडिओ काढायला. हे कॅमेरामॅन. हां, ओय इकडे बाय बाय ना. <laughs> आता चला, आणि मॅड येते, जाऊ द्या. मम्मी फोनवर बोलून राहिली मागे. आता आपण चाललो. चला मग, ही आमची शाळा. Miss you my old school, miss you. दादा गाडी चालवून राहिला. हॅलो गाईज, आम्ही चाललो तिथं लोकेशनवर. हे ॲक्सिडेंट झालेलं आहे. काय मी सांगितलं होतं, माझ्या टीमने सांगितलं होतं की उड्डाण पूलच्या तिथे लाईट लावा, पण कोणी सिरियस घेतलं नाही. बघा किती मोठा ॲक्सिडेंट झाला.
जाऊ द्या. व्हिडिओ काढणं सुरू आहे माझं. टुडुडून टुडून तुम्ही बघून राहिले. ही सुहानी, सुहानीला बोलली, तिनं मूड ऑफ केला, तर ती म्हणून राहिली सॉरी Piu असं तसं. मी म्हणलं कसं गं तू सुहानी, माझ्या फ्रेंडला सांगितलं होतं मी यायचं, मूडच ऑफ केला ती. ॲक्च्युली तिची तब्येत पण खराब होती आणि तिच्या दीदीची पण. जाऊ द्या, आता काय करा, त्याला तर काही पर्याय नाही ना. 2-3 दिवसानंतर सुहानी येते परत, आहे का नाही? हां, बघा किती गोड आहे ती, किती छान आहे. सॉरी म्हणत होती Piu, नेक्स्ट टाईम येणार. मी म्हटलं अच्छा ठीक आहे चालेल. Free time, free time, free time. आता हे नूडल्स वगैरे बनवले, जेवण, आणि ह्या व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक, प्रेम, सपोर्ट द्या, जसं त्या व्हिडिओला दिलेला आहे. ओके, हे मी आणि माझ्या बेस्टीच आहे, म्हणजे वैशू, तुम्हाला तर माहीतच आहे. <laughs> आता हे आहे गाणं शूटिंग. चालली मी रोडानं नंदनीच्या घरी. हे आम्ही चाललो पाणीपुरी खायला. संध्याकाळचा वेळ होता, काय करावं आता, काय तर प्लॅनिंग बनवाच लागत होते. दादा, पाणीपुरी इतकी छान आणि इतकी स्पायसी होती <laughs> खूपच. आणि तो दादा पण विचारत होता, तुम्ही वाशिमची Piu ना ताई? म्हटलं हो हो, मी वाशिमचीच Piu. ती मुलगी आहे ना बाजूची, ती पण खूप बघत होती मला, बट ती काही विचारलंच नाही तिनं मला. I think ती लाजत असणार मला. घ्या खाता नाही, राहू द्या. <laughs> आता आम्ही आलो टायटन शोरूमवर अजय दादाच्या, तिथे लाईव्ह येणार. बघा मी लाईव्ह आहे. आणि मग 2-3 व्हिडिओ काढले की झालं, आम्ही घरी जातो. मग कशी ॲक्टिंग करून राहिली मी, कारण की ते माझं फेवरेट गाणं आहे, नऊवारी साडी पाहिजे माझंवालं गाणं. आता आम्ही चाललो घरी. बाबासाहेबांचं.